हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज संडे स्पेशल छान तुम्हाला अशी मटनची भाजी मी बनवून दाखवणार आहे. तर मी इथे घेतलेला आहे मातीची कढई, म्हणजे मोठ्या तोंडाची आहे, तर ती घेतलेली आहे. याच्यामध्येच बनवणार, खूप टेस्टी लागते ही रेसिपी, तुम्हीही करून बघा. चला तर आता कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तर इथे मी चार पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर तर इथे मी 1 किलो मटणासाठी पाव किलो कांदे छान बारीक चिरून घेतलेले आहेत. आता तेल झालेलं आहे गरम, तर आपण हे कांदे घालूया त्याच्यामध्ये. तर कांदा थोडासा छान गोल्डन झालाय, जास्तही नाही. तर आता आपण याच्यामध्ये खडे मसाले घालूया. तर इथे मी 15 लवंगा घेतले आहेत, एक 20 मिरे आहेत, दालचिनीचे 2 तुकडे म्हणजे मोठेवाले, आणि तेजपत्ता, शहाजिरा 1 चमचा आणि लाल मिरच्या 4. तर हे पण घालून घेऊया. तर कांदा पण छान असा आपला गोल्डन झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालूया आलं लसूणची पेस्ट, एक 2.5 चमचे घातले आहेत मी. छान भाजून घेऊया तेलामध्ये, म्हणजे आलं आणि लसणाचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे. तर 1-2 मिनिटं मी छान हे भाजून घेतलं आहे. आता स्वच्छ केलेलं मटण, आता मटण घालून मी छान परतून घेतला आहे छान. आता आपण घालूया याच्यामध्ये मीठ चवीपुरतं, 1-1.5 चम्मच. आता इथे मी गॅस कमी केला आहे. आता आपण प्लेट ठेवून याला छान एक 5 मिनिटं वाफून घेऊया. तर एक 10 मिनिटं झाले आहेत. तर छानपैकी पाणी सुटलं आहे. चला आता आपण मसाले घालूया याच्यामध्ये. 1 चमचा हळद, धन्याची पावडर 1-2 चमचे. तर इथे मी धने जास्त बारीक केलेले आहे, फक्त रफली बारीक झालेले आहेत, म्हणजे एका धन्याचा अर्धा असं बनवलेलं आहे पावडर. आता घालूया लाल तिखट 2 चमचे. आता करूया हे मिक्स.
तर इथे छान झालेलं आहे मिक्स. परत त्याच्यावर प्लेट ठेवून एक 10 मिनटं शिजवून घेऊया. आता घालूया आपण एक कपभर दही. आणि मिक्स करूया. कलर किती सुंदर आलाय बघा, एकदम मस्त. आहा, मस्त झणझणीत झालेली आहे. तर इथे मी दही टाकल्याच्या नंतर एक ग्लास पाणी घातलं आहे. आता आपण हे मटण छानपैकी शिजवून घ्यायचे, एकदम मंद आचेवरती. तर इथं मस्त भाजी आपली झालेली आहे रेडी, एकदम मस्त अशी. तर इथे झालेलं आहे तयार. मस्त अशा पुऱ्या केलेल्या आहेत, एकदम टम्म फुगलेल्या. कांदा, लिंबू आणि मस्त अशी झणझणीत मटणाची भाजी, एकदम भारी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.